निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हॅलो ताई.
हां, श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
श्री स्वामी समर्थ. मला अनुभव शेअर करायचा होता ताई.
बोला ताई. हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
कुठं नाही सांगत.
बरं, बरं, बरं. काय आला अनुभव?
हे ना, म्हणजे आता मी सेवा तर तशी दोन चार वर्ष झाले सेवा करते.
हां, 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 हां.
पण आधी म्हणजे मला नाही का काही असं माहिती नव्हतं. मी आपलं मोबाईलवर बघून थोडं थोडं आपलं जप करायचे, तर तेव्हा काही माळबीळ नव्हती. मी आपलं एकशे आठ वेळा आपलं हाताने लिहून ठेवलं वही वहीच्या पानावर पानावरती आणि आपली रोज म्हणायचे.
हो, हो, हो. हं. हं, हं.
त्याच्यानंतर मग हळूहळू मग मला असं वाटायला लागलं नाही का, मोबाईलमध्ये बघून असं वाटायचं आपल्या जवळ बी कुठंतरी केंद्र असायला पाहिजे.
हं, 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 हं.
तर त्याच्यानंतर मग झालं इथं केंद्र.
अरे वाह!
हा, मग तिथं आरतीला पण जायला लागले.
अच्छा.
त्याच्यानंतर म्हणजे माझा मुलगा बघा, आता तो एकवीस बावीस वर्षाचा आहे आता.
हं, हं, हं.
पण तो आहे ना
हं.
चार पाच वर्षाचा झाला ना तेव्हापासून त्याला ऐकायलाच येत नव्हतं.
हां. अरे बापरे!
हो. आणि मग त्याला शाळेत आहे ना, म्हणजे काय शिकवते काहीच कळत नव्हतं त्याला.
आई गं! मग तुम्हाला तोपर्यंत कळलं नाही का?
अशी कळलं की, पण आम्ही भरपूर दवाखाना केलं पण काहीच फरक पडाना त्याला, कशानेच फरक पडाना.
अरे! हां.
आणि मग आहे ना, मी गेल्या वर्षी म्हणजे आता वर्ष झालं, मग आरतीला जायला लागले ना, मग एक दिवस असं स्वामींना मी सांगितलं, म्हणलं स्वामी काही करा पण त्याचं व्यवस्थित झालं पाहिजे.
हां. हां, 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 हां.
त्याला आता कॉलेज बी त्याचं अर्धवट झालं नाही का, दहावी अकरावी हे असंच करोनात त्याचं होऊन गेलं, त्याच्यात तो झाला पास.
बरोबर. मग त्याला वाचता येत होतं?
वाचायला लिहायला तसलं येतं की त्याला सगळं, पण कसं होतं ऐकायला न आल्यामुळं त्याला म्हणजे असं समजत नव्हतं ना. आणि पोरं मग
हां, मग तो शिकला कसं काय? कारण ऐकायला आलं नाही, त्याला बोलताच येत नाही.
ऐकायला ऐकायला म्हणजे बोलायला ऐकायचं त्याचा काय झाला प्रॉब्लेम, लहानपणी आहे ना त्याचा कान फुटायचा सारखा.
अच्छा, हां.
हा, आणि कान फुटून फुटून नंतर नी ना त्या कानाभोवती मग असं आहे ना, डिंक असतो ना आपला, तसा त्या डिंकासारखं पूर्ण असं येड्यावर त्याच्या पूर्ण कानाला ते असं घेर पूर्ण झाला.
हां, हां. बापरे, बापरे! हां.
हा, आणि मग पण ते दवाखान्यात गेलं ना, डॉक्टर काय म्हणायचे, एवढ्या लहान वयात कानाचं ऑपरेशन केलं तर त्याच्या मेंदूला काही नाही का, हा म्हणून मग अशी औषधं द्यायची, तेवढ्या पुरता जरा फरक पडायचा.
अच्छा, हां. अच्छा, अच्छा. हं.
हा, चार आठ दिवस फरक पडायचा आणि बाहेर गेला वारं लागलं ना की परत व्हायचं, परत बंद व्हायचं ऐकायचं.
हं, हं. अरे!
परत दवाखान्यात नेलं, डॉक्टर म्हणायचे ते पडद्याला पडदा चिकटतात ना म्हणून ते त्याचं ऐकायचं तसं होतंय, त्याला येत नाही म्हणून.
हां, हां. हं, हं, हं.
आणि मग त्याच्यानंतर मी मग आता काय करायचं काय करायचं, मग मी स्वामींना म्हणलं काही करा पण त्याचं आहे ना नाही का कानाचं व्यवस्थित, हा मी म्हणजे काही करल पण होऊ द्या.
नीट होऊ दे. हां.
मग मी आपलं काय केलं की मी आपलं चालू केलं मग स्वामी सारामृत पारायण दर गुरुवारी करायचे आणि अकरा वेळा तारक मंत्र करायचे आणि आपलं एक दोन अशा, तेव्हा मला माहित नव्हतं अकरा माळीच करायची असते म्हणून, पण करायची आपली एक दोन काय वाटेल ते, म्हणजे दिवसभर आहे ना मी आपलं तेच करत राहायचे.
बरोबर. हं. अच्छा. हां, हां. हां. हां, हां. बरं, बरं. हां, हां. हां, हां. हां, हां.
आणि मग मला असंच एक जणीने असं सांगितलं मला, मी आपलं असं बोलता बोलता म्हणलं असं असं, तर मला म्हणले अहो ताई इथं डॉक्टर येतो मग इथं दाखवा ना तुम्ही.
हां. हं.
तर मी म्हणलं कसलं भारी भारी पुण्यात दवाखाना, तिथं दाखवलं, इकडं लोणंदला इकडं तिकडं दाखवलं, त्याला फरक पडाना मोठ्या दवाखान्यात आणि इथं काय व्हायचंय नाही का.
हां. बरोबर. हं. हो, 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 हो. बरोबर.
तर म्हणले अहो बघा तर खरं दाखवून. मग दाखवलं त्याला, ह्यांना मी म्हणलं तर हे मला म्हणले एवढे आपण चांगल्या दवाखान्यात नेलं तिथं फरक पडाना आणि हिथं काय त्याला फरक पडायचा आहे तेव्हा, हे काय असे तात्पुरते डॉक्टर येते.
बरोबर आहे. हो, हो, हो.
तर पण तरी पण आता ह्यांना सांगितलं, ह्यांना काही खरं वाटाना, ह्यांचं आपलं एकच की एवढं त्याला चांगल्या दवाखान्यात नेलंय तिथं फरक पडाना.
हो, हो, हो. हं. हं.
मग ना मी आपलं मग एक दिवस आमच्या जावयांना नेमकं त्या दिवशी ते घरी आलं होतं आणि ते डॉक्टरांना फक्त गुरुवारचाच यायचा इथं दवाखान्यात आणि येणार किती दोन ते फक्त चार वाजेपर्यंत.
हं, हं. अच्छा. हो.
आणि मग हा मग मी त्या पाहुण्यांना सांगितलं, म्हणलं अहो असं असं फक्त तुम्ही त्याला दवाखान्यात दाखवून आणा.
हं, हं, हं.
तर ते गेलत घेऊन, मला लागले ते पण वरडायला, पाहुणं पण म्हणले काय तुम्ही तिकडं त्याला दुसऱ्या दवाखान्यात चांगले आपण बघू कुठंतरी, इथं काय ते डॉक्टर.
हं. हं. <chuckles> हं.
आणि मग मी म्हणलं नाही तरी पण दाखवा तुम्ही. आणि मग नेलं दवाखान्यात तर डॉक्टरनी डायरेक्ट सांगितलं, म्हणले त्याचं आत्ताच जर नाही केलं ना तर लय अवघड आहे म्हणले, पूर्ण ते कान त्याचं म्हणजे नाही का येड्या पूर्ण म्हणले डिंकासारखं, हा म्हणले त्याला आहे ना लय त्रास होईल आणि त्याची ती उंची बिंची पण नाही ना वाढलीच नाही अहो, म्हणजे चार फुटाच्या पुढे त्याची उंचीच नाही गेली, पूर्ण जाग्यावर सगळं त्याचं थांबलं.
हं. बापरे! जाम होऊन जाईल. हां. अरे, अरे, अरे! आई गं!
आणि मग आता काय करायचं काय करायचं, मग मी म्हणलं जाऊ देत आता आज गुरुवार आहे, माझा फक्त गुरुवार आहे म्हणून एक विश्वास की हो की नाही, म्हणून म्हणलं जाऊ देत.
हां.
गेला गेली तर आले दवाखान्यात, मला म्हणले डॉक्टरने चेक केलं, डॉक्टर म्हणले एका कानाला म्हणजे उजवा कान त्याचा पूर्ण बंद झालेला आहे.
हं.
त्याचं मोठं ऑपरेशन करायला लागेल, त्याला लय म्हणजे पाच पंचवीस हजार रुपये त्याला खर्च येईल आणि ते ऑपरेशन पुण्यात करायला लागेल, इथं तर होणारच नाही.
बापरे! बापरे! हो.
पण डाव्या कानाला आहे ना म्हणले थोडंसं नॉर्मल आहे, मग आपण आहे ना एक काम करू, डाव्या कानाचं आहे ना ते त्याचं ते करू थोडंसं येते, आणि ते थोडंसं केलं ना की मग नंतरनी ते ह्याला काय फरक पडतोय ते बघून मग नंतर दुसऱ्या कानाचं करू असं.
हं. हं, हं. हां, हां. अच्छा, हां.
मग हा मग लगेच डॉक्टरने आठ दिवसाची लगेच तारीख दिली, म्हणजे गुरुवारी या तुम्ही. तर ह्यांना मी सांगितलं, म्हणलं अहो असं असं डॉक्टरने गुरुवारी बोलावलं, हे मला म्हणले उगाच काय होऊन बसायचं नाही का, हे मला म्हणायचे जाऊ दे किती अशी पोरं आपण गासत्यात, असं असतं तसं असतं, मग तो कशाला एवढं वाईट वाटून घेते, ते तसा तर नाही ना, ते त्याचं ते सगळं करतोय, फक्त त्याला ऐकायलाच येत नाही, जाऊ दे आपलं काय असेल नशिबाचं भोगते बघायचं, मग त्याला काही विलाज आहे तेव्हा.
अरे वाह! बरोबर. हं, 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 हं. हां. हां, हां, हां. हां.
आणि मग जाऊ देत म्हणलं नाही तुम्ही न्या तर म्हणलं दवाखान्यात बघू काय होतंय म्हणून नाही का.
अरे वाह! हं, हं.
आणि मग त्यांना त्या दिवशी फशीप होती तरी बी त्यांना बळबळने घरी थांबायला लावलं आणि माझं पटकन सकाळचं उरकलं, त्यांना जेवण बिवण दिलं आणि त्यांना एक वाजता दवाखान्यात पाठवलं.
हां. हं. पाठवलं. हां, हां.
त्यांना म्हणजे मला म्हणले चल तू पण, मी म्हणलं तिथं येऊन मी तरी काय करणार आहे, त्याला आतमध्ये नेलं की आपण बाहेरच बसणार, मग त्यापेक्षा तुम्ही जा आणि फक्त ऑपरेशन झालं ना की मला फोन करा.
हं, हं. हो, हो.
मग म्हणलं मी लगेच येते तिथं.
हां, हां. हं, हं, हं.
हे गेलेत, मी स्वामी सारामृतचं पारायण चालू केलं आणि आधी म्हणजे आधी मी मला वाटते तीनच माळी केल्या आणि ते म्हणजे स्वामी चरित्र सारामृत ते वाचलं.
अरे वाह! हं, हं. हं.
आणि मला काही एवढी काही माझी पण शाळा नाही जोरात, त्याच्यामुळे मला पण दोन अडीच तास लागतात तेवढं पुस्तक वाचायला.
बरं, बरं. अच्छा. हां. आई गं! हां, हां.
हा आणि मग मी ते वाचलं, परत अकरा वेळा तारक मंत्र बोलले आणि माझं झालं.
हं.
मी म्हणलं आता फोन करावा ना, अजून फोन येईना कोणाचा.
हो, हो, हो.
मग मी फोन केला ह्यांना, म्हणलं अहो झालं का नाही अजून, तर म्हणले नाही अजून.
हं. हं.
आणि तेवढ्यात लगेच फोन चालू असतानाच लगेच ते ठेवू नको ठेवू नको म्हणले, आलाय तो बाहेर.
अरे वाह!
हा म्हणले झालंय ऑपरेशन. आणि मग मी डॉक्टरांना म्हणजे मी स्वामींना इथं सांगितलं की आजच्या दिवशी ऑपरेशन झालंय ना ते तुम्हीच ऑपरेशन केलंय, मला तर असंच वाटतंय की गुरुवार आहे ना त्याच्यामुळं ऑपरेशनला तुम्हीच तिथं होता.
अरे वाह! बरोबर.
आणि मग तो संध्याकाळी त्याला पाच वाजता सोडलं, तर मला इथून जायला आरतीला आरती सहा सहा वाजता चालू व्हायची, तर मग तो पाच वाजता आला, हे मला म्हणले त्याला काहीतरी खायला कर, त्याला कसं तरी चक्कर बिक्कर आलेली ना ते असं त्याच्यामुळे.
हां. हां. हो. हं. हां, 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 हां. बरं.
तर ते मला म्हणले त्याला खायला कर, तर मी त्यांना म्हणलं मी फक्त आहे ना चहा बनवते आणि आहे ना चहा बिस्किटचा पुडा आणायला लावला.
हां. हां.
म्हणलं मी फक्त चहा बनवते, मी त्याच्याकडे बघितलं सुद्धा नाही आणि चहा फक्त त्याला पेलेत ओतून दिला, म्हणलं खा.
हां.
आणि मी आरतीला निघून गेले आणि आरती करून मी परत आले.
च हां.
त्याच्यानंतर डॉक्टरने दोन महिन्याची मुदत दिली होती दुसऱ्या कानाच्या ऑपरेशनची.
हो, हां.
आणि दोन महिन्यांनी परत आम्ही ना दवाखान्यात त्याला चेक करायला नेलं, तर डॉक्टर बोलले काय झालं माहित नाही, पण म्हणले जे ऑपरेशन मोठं ज्या कानात जास्त होतं ना ते ठेवलं आणि जे थोडं होतं ते केलं, तर मग काय अशी जादू झाली की त्याचं अचानक सगळंच निघून गेलं.
हं. हां. हं. हं. हां, हां. हां. अय्या! हं. इकडचं पण?
हो, ते आपोआपच गेलं. आता एक वर्ष झालं बघा. मला मधून अजून मला असं वाटायचं नाही का, आता पहिलं त्याला हवेनी ह्यानी थंडीनी सर्दी झाली की व्हायचं, म्हणून मी मला असं वाटायचं लगेच नको अनुभव शेअर करायला, समजा जर आपण केला नंतर नाही का म्हणून.
हं. हां. हां. हो, हो. हां, हां, हां.
तर आता एक वर्ष होऊन गेलं बघा, तरी पण आहे ना त्याला कसलाच प्रॉब्लेम नाही कानाचा हं.
हं. नाही, नाही. आता एकदम मस्त व्यवस्थितच राहील ते. हां.
आणि त्याच्यानंतरनी पण बघा म्हणजे ना रोज पोटात दुखायचं, कधीतरी एक दिवस असं की म्हणजे पोटात नाही दुखायचं, नाही तर रोज म्हणे पोटात दुखायचं.
हां. अरे बाप!
आणि मग मला आहे ना अशी भीती वाटायची, सारखंच पोटात दुखते, म्हणजे प्रॉब्लेम सगळ्याला जसं दुखतं ना तसं रोज दुखायचं पोटात माझ्या.
हां, हां. हो, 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 हो. हं.
आणि मग एक दिवस ना मी लोणंदला गेले दवाखान्यात, तिथं गेले डॉक्टरनी चेक केलं मला, तर डॉक्टर मला म्हणले आत्ताच्या आत्ता तुम्ही ऍडमिट व्हा म्हणले, तुमची पिशवी पिशवी म्हणले अशी पूर्ण गाठाळल्यागत झाली या.
हं. हं. अरे बापरे! हां, हां. अगो बाई!
आणि हो, आणि आम्ही बघा दवाखान्यात गेलो तर आमच्याकडे तेव्हा काही एवढं पैसे पण नव्हतं, होते दोनच हजार होते जवळ, पण जायला यायला नाही का म्हणजे असं.
बरं, बरं. आई गं! हां.
आणि त्यांनी मग सांगितलं म्हणले आत्ताच्या आत्ता ऍडमिट व्हा, आधी म्हणले टेस्ट करा, त्याला म्हणले सहा हजार रुपये खर्च येईल टेस्ट करायला.
हां. बापरे! हां.
आता सहा हजार म्हणलं तर आपल्याकडे दोनच हजार.
बरोबर, हो.
हे काय म्हणले आपण एक काम कर, त्या डॉक्टरांना सांग म्हणा आम्ही उद्या किंवा दोन दिवसांनी परत येतो दवाखान्यात, आता नाही थांबत म्हणले.
हां.
तर मला जरा असं वाईट वाटलं की हे गाठाळले म्हणलं मला जरा आता कसं आहे गाठी बिठी निघाल्यात ना, हा मग मला पण थोडस असं म्हणजे वाईट वाटलं की फक्त पाच हजार लागते तर तेवढं माझ्याकडे पैसे नाही दवाखान्यात नाही का.
भीतीच वाटते बरोबर. हो, हो. अ, हं. हां.
मी ह्यांना म्हणे माझ्या नुसत्या टेस्ट तर करून घ्या, म्हणजे एवढं दुखतंय रोज म्हणले आणि काहीतरी प्रॉब्लेम असणारच ना.
बरोबर. बरं, बरं. हो, हो.
आणि ते मला म्हणे ना आपण दोन दिवसांनी येऊ किंवा उद्याची येऊ, पण आता आलो आम्ही तिथनी घरी आलो तर घरी आले आणि मी आले आल्या पहिले ना स्वामींपुढे इथं बसले आणि स्वामींना सांगितलं माझं असं असं म्हणलं, मला खरंच आहे ना खूप भीती वाटते मला ऑपरेशनची सुद्धा म्हणलं, पण आहे ना म्हणलं मी आहे ना.
हं, हं. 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 आई गं! हां.
आणि त्या दिवशी बघा मला वाटतंय काहीतरी शु
हं.
गुरु गुरुवार नाही शुक्रवार होता बघा त्या दिवशी, हा.
अच्छा, अच्छा. हं, हं.
आणि मी स्वामींना सांगितलं काही करून आहे ना मी उद्याची उद्या मी गुरुचरित्राचं पारायण करणार, चालू करणार, पण आहे ना माझं सगळं रिपोर्ट नॉर्मल आलं पाहिजे.
हां.
आणि आहे ना पारायण गुरुचरित्राचं पारायण झाल्याशिवाय मी आहे ना दवाखान्यात सुद्धा चेक करायला जाणार नाही म्हणलं.
हां, बापरे!
हा.
आणि मग आहे ना मी लगेच आहे ना त्याच दिवशी संध्याकाळचं लगेच पीठ मळलं, चपात्या बनवल्या, लगेच ते नाही का कुत्र्यांना गाईला खायला द्यायला लागतं ना, मग ह्यांनाच मग त्या दिवशी आता हे दवाखान्यात आम्ही गेलो त्याच्यामुळे ह्यांनी सुट्टीच काढलेली, मग ह्यांना घेऊनच गेले गाडीवरती.
हं. हो, हो. हं.
मग ते कुत्र्यांना खायला दिलं, गाईला दिलं.
हं.
परत मग दुसऱ्या दिवशी सकाळी मग लवकर उठून तयारी केली, केली सुरुवात पारायण करायला.
हं, हं. हं.
आणि सहाव्या दिवशी बघा मला एक लाखाचा चेक आला. आता
कसला? कसं काय?
चेक पण आहे ना, म्हणजे आमच्या सासूचे वडील दुसऱ्याची इथं कामाला होते पहिले, चाकरी म्हणून असे असायचे कामाला, त्यांची परिस्थिती लय नाजूक म्हणून.
हां, हां, हां. हां, बरोबर, बरं. हां.
आणि त्यावेळेला त्यांच्या नावावर ते कशी जमीन लागली काय माहित नाही, आतापर्यंत कुणालाच माहिती नव्हतं.
अरे!
आणि त्या जमिनीचा व्यवहार झाला. मग आता त्यात आमच्या सासूबाईंचा पण वाटाच आला ना, त्यांच्या वडिलांची म्हटलं.
हो, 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 हो. हं.
आणि मग ह्यांना आहे ना ते व्यवहार कुठं सातारला होता, तिकडं त्यांना सह्यांसाठी बोलावलेलं, तर कुणाला जायला टायमिंग नाही आणि हे एकटंच गेलं आमच्या सासूबाईला घेऊन.
बापरे! <chuckles> हं.
आणि ते एक लाखाचा चेक आला आणि ते व्यवहार बी कॅन्सल झाला आणि कुणालाच नाही भेटलं, फक्त आम्हाला एकटीलाच, म्हणजे आम्हालाच फक्त ते पैसे भेटलं.
बापरे! आई गं!
हे मला म्हणले बघ त्या दिवशी जायला दवाखान्यात आहे ना, म्हणजे मला लय वाईट वाटलं की नाही का तुला टेस्ट करायचा पैसे नाही.
हं. हां, हां.
आणि म्हणले बघ म्हणले स्वामींनी ना तुझ्यासाठी पैसे पाठवून दिले, चल म्हणले दवाखान्यात.
हां. बरोबर.
मी म्हणलं आता माझ्या पोटात दुखलं तर दवाखान्यात गेलं जायचं ना. आणि बघा आता त्याला बी ना वर्ष दीड वर्ष झालं तेव्हापासून माझ्या पोटात बी नाही दुखलं, म्हणजे बंदच झालं.
बरं. <chuckles>
म्हणजे मी अजून गेलेच नाही टेस्ट करायला.
नाही पण जा टेस्ट करायला तरी ताई. हां, टेस्ट करून घ्यायचं.
आणि
काहीच निघणार नाही पण जाऊन या, घाबरू नका.
आणि त्याच्यानंतर बघा आत्ताच आहे ना तुमच्याकडे वेळ, आणि त्याच्यानंतर नाही आता बघा ते अनुभव आहे ना चांगले छान झाले, पण त्याच्यानंतर नाही ना म्हणजे थोडस आता मला असं म्हणजे बाहेरून कळलं, मी स्वतः नाही बघितलं पण बाहेरून मला असं समजलं की मुलगा नाही का थोडासा व्हायचं असं व्यसन करतोय म्हणून.
हो, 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 हो. हां. हं. हां. हं. हां, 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 हां.
हा म्हणजे मला असं कळलं, म्हणून मी असं आहे ना आता रोजच तुमचे अनुभव ऐकत असते.
हो, हो. बरोबर, हां.
पूर्वी एक आहे ना मी अनुभव ऐकलेला नाही का ते कोयनाला राकाशी मठ आहे म्हणून रसातीला नाही का ते, तर मग मी ह्यांना मी काय म्हणलं अहो असं असं आहे तिथं गेलं ना की सगळं नाही का व्यवस्थित होतं, नंतर मी लय होण्याच्या ऐवजी आपलं नाही का थोडक्यात आहे तर होऊन जाईल म्हणून ना हे म्हणले कुठं ते मठ कुठं मला नाही काय माहिती, ते किती लांब आहे असं तसं.
हां, हां, हां. हो, हो, हो. हं, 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 हं. हं, हं. हां. बरं.
आणि मी ते मोबाईल वरतीच ऐकलं ते पत्ता बित्ता नाही का ते सगळं.
हां, हां.
आणि मग ते त्यांना मी म्हणलं नाही जायचंच, काही करून ये ना पण तिथपर्यंत आपण जायचं म्हणलं.
हं, हं, हं.
आणि मग नाही वय नाही वय करून मग झालं तयार.
हं.
बरं म्हणले ठीक आहे तुझी इच्छा आहे ना तर जायचं तर जायचं म्हणले, चल जाऊ म्हणले.
हां, हां.
आणि मग गेलो आम्ही पहिल्या गुरुवारी गेलो.
हं.
आता माझे मिस्टर पण घेतात, पण ते कधी महिन्यातनी आठ दिवसातनी असं नाही का, म्हणजे असं
हां, हां, हां. हां, हां. बरोबर.
नाही. हा ते कधीतरी. आणि त्यांचं काय असं काही मला काही काही त्रास वगैरे असलं काही नाही.
हं.
आणि नाही तर सहा सहा महिने बी नाही, म्हणजे असं.
हां, हां. बरोबर.
हा आणि गेलो तिकडं आम्ही. आता ह्या त्या मुलाला घेऊन जायचं ते मग प्रत्येक हो जायला तीन तास लागायचे.
बापरे!
आता प्रत्येक वेळेला गाडी परवडणार आहे का? आणि ते गाडीवरती, हा मग गाडीवरती जायचं, दर गुरुवारी खडा करायचं.
नाही, शक्यच नाही.
आणि पाच गुरुवार आहे ना, चार गुरुवार ह्यांनी केलं.
हं. बापरे!
आणि आणि आत्ता आत्ताचा एक महिन्याचा अनुभव आहे फक्त हा.
हां, हां.
आणि पाच गुरुवार केलं आणि शिवरात्रीपासून आहे ना, यात्रा झाली ना, शिवरात्र झाली आमची यात्रा चौथ्या दिवशी असती.
हं, हं. हां.
आणि काय झालं काय माहिती, जे ह्यांनी जी दारू प्यायला सुरुवात केली ना मिस्टरांनी,
हं. कोणी? अरे! हां.
पहाटे पण प्यायचं, रात्रीचं एक दोन वाजता बी प्यायचं, दिवसभर बी प्यायचं.
अरे, अरे, अरे!
असलं त्यांनी येड्यागत आठ दिवस आहे ना लई येड्यागत केलं अहो. आणि मी म्हणलं स्वामी काय हो, म्हणलं मी ऐकलं तुमचं नाही का, की मला असं वाटलं काहीतरी बदल होईल म्हणून मी त्या मार्गाला लागले एवढं म्हणलं नाही का.
अरे! हं.
म्हणजे त्यांना सांगितलं तर ते बी तयार झालं यायला.
हां ना.
आणि म्हणलं हे काय तुम्ही मला वेगळंच काय दाखवलं.
अरे!
आणि तिथं गेलं ना, मी ह्यांना मी आधी म्हणायचे ना तुम्ही गे जाताय ना तर तुम्ही पण स्वतः नाही का तिथं घेऊ का त्या महाराजांना.
बरोबर. हां.
ते म्हणायचं नाही नको, मी काय एवढं हे करतो का, मला काही नाही म्हणलं की नाही का म्हणजे असं.
हां, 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 हां.
आणि आता आमची यात्रा बघा मंगळवार आणि बुधवार होती, तर दोन दिवस जागर जागरणच झालेलं, दोन्ही दिवस यात्रेला दिवसभर पण दगदग.
हां, हां. हां.
आणि हे आधीच म्हणत होती की त्या महाराजांना पण सांगितलं होतं, कारण यात्रा झाल्या दुसऱ्या दिवशी मला काही यायला जमायचं नाही आणि आता ऊन पण कसलं आहे ना.
हं. बरोबर. हो.
म्हणले मी काही नाही येणार, पुढच्या गुरुवारी आलं तर चालेल का? तर महाराज म्हणले ठीक आहे या म्हणले पुढच्या गुरुवारी, असं काही नाही म्हणले.
हं. हां.
आणि तरी पण एवढा कंटाळा आलेला ना, तरी बी आहे ना सकाळी उठलत लवकर, नाही म्हणे जायचेच मला आज, काही बी असू देत पण मला जायचंय.
हं.
मी म्हणते अहो तुम्ही आता दोन तीन दिवस नाही का, एक तर त्या पिण्याने पण ते हे झालेलं आणि ती दगदग पण झालेली, म्हणून मी म्हणलं नको, आणि ऊन पण लागते म्हणलं आपण पुढच्या गुरुवारी ये ना सगळी जाऊ म्हणलं.
बाप हो, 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 हो. हं. हां, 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 हां.
नाही म्हणले मला जायचंय. आणि काय काय माहिती गेले आणि स्वतः आहे ना माळच घालून आले डायरेक्ट.
हं. अरे वाह!
हो आता माळ घालून आले.
<chuckles>
आणि आता बघ मी मुलासाठी पण आहे ना, म्हणजे ते आधी माझं सांगायचं राहिलं, म्हणजे मुलगा कधी मला ते समजलं की मी आता आहे ना मुलासाठी अकरा गुरुवार करत होते, नाही त्याची शाळा व्यवस्थित नाही का, म्हणजे पण पुढचं तरी कमीत कमी त्याचं व्यवस्थित व्हावं म्हणून.
हं. हां, हां. हं. हो, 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 हो.
आणि शेवटचाच गुरुवार केला की मला शेवटच्याच गुरुवारच्या दिवशी त्याचं तसं कळलं.
हां. अरे!
हा. आणि आता पण बघा थोडस आहे ना, आता तो आता जात होता असा कंपनीत, पण आता पण आहे ना, आता तो असा जरा व्हायचं विचित्रच वाटतोय मला.
हं, हं. हं. हां.
तर त्यासाठी मी आहे ना त्या दिवशी म्हणजे आता एक आठ दिवस झालं, चतुर्थीच्या आधी दोन दिवस मी म्हणजे सेवा पण मागितली.
हां, हां. हां.
सीमाताईंनी मला सेवा सुद्धा दिली. तर मी ना आता फक्त गणपतीची सेवा चालू केली, म्हणजे ती व्यसनमुक्तीची सेवा करायला आहे ना आता मी नाही अजून चालू केली, कारण आता ह्या सेवा भरपूर आहेत ना.
हं. अच्छा. हां, हां.
मी म्हणलं प्रगट दिनापर्यंत हे करायचं, स्वामी चरित्र सारामृत वाचायचं नाही का म्हणजे बाकीचं.
बरोबर, हां. हो, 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 हो.
हा. आणि माझं आहे ना तारक मंत्राचं तीर्थ तर आहे ना दोन तीन वर्ष झालं रोज नियमाने असतं.
बरं. अरे वाह! नाही चालू ठेवा ते सगळं हां.
हम्म.
खूप छान ताई. हां.
फक्त आहे ना मला म्हणजे मी दादांना पण दोन चार वेळा ट्राय केलं, फोन केला म्हणजे, पण ते काय उचलत नाही.
हां.
तर पण प्रदीप दादांना पण केला आणि केंजळे दादांना पण केला.
कोणत्या दादांना?
म्हणलं कुणी तर नाही का उचललं तर त्यांचा मला थोडासा आशीर्वाद तरी भेटेल.
हां, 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 हां.
पण दोघांनी पण नाही, म्हणजे आता त्यांच्याकडे त्यांची कामं पण त्यांची भरपूर असतात त्यांना, त्याच्यामुळे हा.
हां, हां. बरोबर, हां.
पण जाऊ देत. आता मी ना दोन महिने झालं, दोन महिने झाले ना मी रोज स्वामींना म्हणायचे मला अनुभव शेअर करायचा, पण माझं द जणू धाडस पण व्हायना.
नाही होईल ते पण होऊन जाईल तुमचं. हां. आई गं!
पण आज बघा धाडस झालं माझं गुरुवार, आणि <laughs> मी अगोदरच मला पाच मिनिटांनी म्हणजे आठवणीत आलं की आज आपल्याला अनुभव शेअर करायचाय.
अरे!
हा हा हो.
<chuckles> नाही छान, छान.
आणि मला तरी पण तरी पण असं वाटत होतं मग कोणतरी तुम्हाला मेसेज केलेला, तुम्ही सांगितलेलं रात्री करा, तर मला असं वाटलं आता माझा लागतोय का नाही फोन, पण लागला स्वामींच्या कृपेने.
अच्छा. <chuckles> मी शेअर करते हां.
नाहीतर अहो ह्याच्या आधी माझी फुलं बिलं पण पडायची, पण आत्ता आहे ना एवढ्या दोन तीन महिन्यात तर काय फुलं पण नाही पडत, काय माहिती मग काय माझ्याकडून.
नाही होईल, होईल सगळं व्यवस्थित होईल हां.
लय आत्ता आत्ता लय परीक्षा घेतात स्वामी माझी, का फक्त माझा मुलगा व्यवस्थित झाला पाहिजे हो, बाकी मला काहीच नको.
<chuckles> होईल, होईल. किती मुलं आहेत?
एक मुलगा एक मुलगी आहे, मुलीचं लग्न झालंय, पण मुला मुलगाच आहे ना, म्हणजे तेच समजा असं समजा व्यसन बिसन असं जर करत असेल तर मग काय उपयोग आहे पण.
अच्छा. हां. हो. नाही, नाही. होईल ताई लवकरच नीट होईल.
मी आता बघा
पुढचा अनुभव तुम्ही शेअर कराल तसाच.
तो कामावर जातो होता ना आता, तर मी ना त्याला आता बंद केलं जायचं, पण म्हणलं नको बाहेर गेल की आपलं काय, आपण काय त्याच्या पाठीमागं जातोय का तेव्हा, सारखं कुठवर लक्ष ठेवायचं, म्हणून मी आज आहे ना त्याला घरीच ठेवलाय, पाठवलंच नाही त्याला.
हं, हं. बरोबर आहे. हो. अय्या!
म्हणलं काय नको, मी तुला घरी बसून खायला घालते, पण नको बाबा हे असलं नाही का बाहेर.
मग काय बोलला तो?
आणि आता तो नाही काय बोलला, नाही म्हणलं नाही गेला. आणि तुम्हाला सांगू का, मला थोडस आहे ना आधीच थोडं मला जाणवतं यावं, म्हणजे ते काय होणार आहे ना ते आधी आता बघा त्या महिन्याच्या अगोदर आहे ना तो आता दोन महिने झालं, आधी एक चार पाच महिने दुसरीकडे जात होता ना, तिथं तो जात होता तर त्याचा आहे ना सहा महिने त्यांनी भरलं, सहा महिने भरलं आणि त्यांनी कामावर जातो म्हणून गाडी घेतली स्वतःसाठी टू व्हीलर.
हां, हां, हां. हं. अच्छा. हं.
तर त्या गाडीचा हप्ता भरायला सुद्धा त्या माणसाने पैसे नाही दिलं म्हणून त्यांनी ते काम सोडून दिलं.
अच्छा.
की पगारच त्याचा सहा महिने झालं नाही.
हो.
आम्ही म्हणलं जाऊ दे मरू दे असं समज की घरी बसला नाही का, नको दे पगार.
बरोबर. हां, हां, हां.
मग तिथला तर त्यांनी बंद केला आणि इकडे कंपनीत जायला लागला. दोन महिने झाले तरी दोन महिने इथला बी पगार नाही झाला त्याचा. हं.
अरे, अरे!
आणि मग त्याच्यामुळे आहे ना त्याला आम्ही म्हणलं तू आहे ना जाऊ बी नको आणि तू नाही का बाहेर असलं काय करण्यापेक्षा. आणि मग ते मागच्या वेळेला बघा ते पण आत्ताच काय होतं त्या दिवशी
हो, हो. हां. काय?
दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पण बघा ह्यांचा ऍक्सिडेंट झालेला, तेव्हा पण हे ना एवढं जबरदस्त ऍक्सिडेंट झाला पण ते पण त्याच्यातून वाचलं.
हं. हो. नाही ही सेवा कुठेतरी कारणी येते ताई.
त्याच्यानंतर परत मला हा?
हां, मी शेअर करते.
आणि त्याच्यावर परत आणि त्याच्यावर आहे ना एक दिवस मला असं स्वप्न पडलं पाठ पाठ की मुलाचं असं झालंय म्हणून नाही का ऍक्सिडेंट मध्ये म्हणजे ते पण.
हां. हं, हं. हं, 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 हं.
आणि ते पण बघा मला तसं स्वप्न पडलं. मी सांगितलं मिस्टरांना सासूबाईंना, ते मला म्हणे नाही असं काही खरं असतं का तेव्हा.
हं.
तर तर मग वाटलं जाऊ दे स्वप्न ते स्वप्न, आणि लगेच दोन दिवसांनी तसंच झालं अहो. आणि आता पण दोन तीन दिवसापूर्वी पण आहे ना असंच, तेव्हा पण आता गाडीवर नाही पडलं तेव्हा बी डोक्यालाच लागलं.
अरे बापरे!
मग आता आहे ना ती मला आहे ना भीतीच अशी म्हणजे झाली.
नाही, नाही. विश्वास आहे ना स्वामींवर तर काहीच होणार नाही. हां. मी शेअर करते हां ताई.
हो हो धन्यवाद ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.